नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोड आजचा खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे बरं का प्रेक्षकांनो, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, अगदी जरासुद्धा स्किप करू नका, कारण आपल्याला सीमाने केलेला जो काही फोन कॉल आहे तो या ह्याच्यात कळणार आहे. तर इकडे छान अशी सनई वाजते, मितू स्वीटीकडे बघून अशी बोटं मोडते की ती मितू स्वीटी किती छान दिसतीये. मकरंद सुद्धा बघतोय, छोटी सानू सुद्धा छान आहे म्हणून असं सांगते काकूला म्हणजे स्वीटीला. तर आई स्वीटीला घेऊन येता मंडपात येत आहेत. स्वीटी मंडपात आल्यानंतर गुरुजी इथे अंतरपाट उभा करतात दोघांच्या मध्ये. अनिकेतचा अंतरपाट काढून इकडे मग भाऊ काका अंतरपाट घेतात. या दोघांची नजरानजर चालू आहे छानपैकी अशी की हळूच तो बघतोय अंतरपाटाच्या आडून आडून आणि मग स्वीटी इकडे लाजेनं मान म्हणजे डोळे खाली घालतीये. असा सगळ्या प्रकारे चालू आहे त्यांची नोकझोक. किती छान वाटते ना, गोड क्षण असतात नाही. तुम्ही सुद्धा असं कधी अनुभवलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता हार दिलेले आहेत दोघांच्या हातामध्ये आणून समीरने. आई पण इथे खुश आहेत. शेवटी आता लग्न लागणार, शुभमंगल सावधान असं म्हटलं जातं. दोघांच्या इकडे कपाळावर डोक्यावर इकडे अक्षता टाकल्या जातात सगळ्यांकडून. आणि आता प्रेक्षकांनो इथून पुढे येणार आहे मोठा ट्विस्ट, त्यामुळे तुम्ही बघत राहा बरं का. तर इथे आता शुभमंगल सावधान म्हणून अक्षता टाकलेले आहेत. आता दोघं एकमेकांना हार घालणार. एवढ्यामध्ये ना एक गाडी घराच्या बाहेर येऊन थांबते आणि ती कोणाची असेल प्रेक्षकांनो ते गेस करा तुम्ही, बरोबर ओळखले तुम्ही तर ही गाडी आहे शिवा आणि त्याचे आई बाबा म्हणजेच स्वीटीचे आई बाबा आणि भाऊ इथे आलेला आहे. गाडीतनं उतरून शिवा सगळीकडे बघतोय, तर जे काही डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, बोर्ड लावला आहे, तो सगळा तो बघतोय. आई आणि बाबा सुद्धा गाडीतनं इथे उतरतात त्यांच्या पाठीमागून. शिवाचं लक्ष मात्र त्या बोर्डकडे जातं ज्यावर लिहिलं जातं मकरंद वेड स्वीटी असं, welcome to the wedding. आणि आता इकडे अक्षता पडल्या आहेत, सगळ्यांनी अक्षता टाकल्या आहेत तिकडे डोक्यावर. आता परत एकदा बघा, हा परत तो बोर्डचा सीन दाखवला जातोय की कसं तिथे लिहिलेलं आहे. आई आणि बाबा सुद्धा तिकडे बघतात आणि बाबा आतमध्ये जातात तरातरा करत. आणि बाबा गेल्यानंतर हा शिवा काय करतो, तो जो बोर्ड लिहिलेला आहे लग्नाचा, तर त्या बोर्डला ना अशी अक्षरशः लाथ मारतो आणि तो बोर्ड इथे पाडतो. आता प्रेक्षकांनो खरं इंटरेस्टिंग इथनं सुरू होणार आहे का. शुभमंगल सावधान आणि एकमेकांच्या गळ्यात हार घाला, अंतरपाट दूर केला जातो. आणि आता प्रेक्षकांनो अंतरपाट दूर केला, एकमेकांच्या गळ्यात इथे हार असे धरून तयार आहेत दोघं जण हार घालणार. तेवढ्यात इथे आता बाबांनी एंट्री घातलेली आहे. स्वीटी अक्षरशः हार घालायला पुढे आलेली आहे आणि बाबांनी एंट्री घेऊन रुक जाओ असं म्हणून ओरडलेले आहेत बाबा. आणि त्यांच्या पाठोपाठ शिवा आणि इथे शिवाची आई म्हणजे स्वीटीची आई आणि भाऊ दोघं सुद्धा आत आलेले आहेत. मकरंद असा 2 मिनिटं शॉकमध्येच जातोय आणि तोपर्यंत तिचे स्वीटीचे बाबा म्हणतात रुक जाओ, ये शादी नहीं हो सकती. आणि सगळ्यांचं लक्ष आता इकडे चौधरीजींकडे लागलेलं आहे. सगळे बाकीचे जे काही आहेत ते आश्चर्यचकित झालेत की हे आता मधनंच इथे कुठे आलेत.
पण या सगळ्यामध्ये एक व्यक्ती आश्चर्यचकित झालेली नाहीये, ती म्हणजे कोण असेल तर ती आहे. आता बाकीचे सगळे इथे शिवाकडे, तिच्या आईकडे बघतायत. शिवा पण असा रागात येऊन उभा राहिलाय आणि आई बाबा पण असे शॉकमध्ये आहेत, भाऊ पण शॉकमध्येच गेलेले आहेत, कारण भाऊ तेव्हा DSP असल्याचं नाटक केलं होतं ना भाऊनी. पण समीरला इथे प्रश्न पडलाय की हे चौधरी कुटुंब अचानक इथे आत्ता ह्यावेळी कसं काय आलं? आणि तो सीमाकडे बघतोय तर सीमा अशी त्याच्याकडे संशयित नजरेनं बघतीये आणि समीरला आता प्रश्न पडलाय ते आत्ता इथे कसे काय आले? मग सीमा इकडे मनातल्या मनात म्हणते, कारण तर मीच आहे, कारण मी फोन केला होता ना त्यांना, असं ती मनातल्या मनात इथे सांगते. आणि मग आता फ्लॅशबॅक दाखवलाय बरं का प्रेक्षकांनो, त्या दिवशी सीमा येऊन काय सांगते ते. तर आता बघा हा त्या दिवशीचा फ्लॅशबॅक. सीमाने गोवर्धनदासजींना इथे फोन केलाय आणि फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलल्यावर सीमा कशी बोलते ते बघा प्रेक्षकांनो. काय करायचं या बाईचं तुम्हीच सांगा आता. तर हॅलो, तर मुझे गोवर्धन दास जी से बात करनी है. आप कौन? मैं उनकी हितचिंतक हूँ. आप चौधरी जी को बुलाइए. हाँ बोल, मैं ही बोल रहा हूँ, बोलिए. मकरंद किलेदार को जानते हो ना आप? असं विचारते. कल आपकी बेटी की शादी उसके साथ होने वाली है. अगर आपको आपकी बेटी की जरा सी भी चिंता है ना तो ये शादी रोक दीजिए, क्योंकि आपकी बेटी उस घर में कभी खुश नहीं रह सकती. तो मैं क्या करूँ? हाँ, अरे आप चौधरी जी आप समझे नहीं, उस घर में ना प्रॉब्लम ही प्रॉब्लम है. क्या मतलब? मतलब उस घर में कमाने वाले कम और मुंह पर खाने वाले ज़्यादा है. आपसे भागकर मकरंद और स्वीटी यहाँ मुंबई में आए हैं और उनकी दिल्ली वाली नौकरी जो है छूट गई है, ये तो आपको पता ही होगा ना. मकरंद मुंबई में जॉब ढूंढ रहा है, उसे मुंबई में जॉब नहीं मिल रही है और उसके पिताजी वो रिटायर हो चुके हैं और वो सारा पैसा लेके अपने बीवी के साथ गांव शिफ्ट होने वाले हैं, हो रहे हैं. तो उस घर में कमाने वाले बचे कौन? मकरंद भैया और मकरंद की भाभी. जरा आप भी सोचिए ना, और इस घर में पैसे भी नहीं रहेंगे तो नौकर चाकर कहाँ से आएंगे और घर का सारा काम का बोझ किस पर आएगा? तो ये बात तो आप समझ ही सकते हैं. असं आता मग सीमाने कान भरलेत बरं का. आणि पुढे काय म्हणते, और आप भी सोचिए, आपकी फूल जैसी नाजुक सी बेटी घर का काम का बोझ संभाल पाएगी? अपने निठल्ले पति के साथ उसको भी घर वालों की गालियाँ सुननी पड़ेगी. क्या इसके बारे में आपने सोचा है कुछ? गोवर्धन दास जी म्हणतात, मैं क्यों सोचूं? अगर आपको आपकी बेटी की सुख दुख की बारे में नहीं सोचना है तो मुझ जैसे आपकी हितचिंतक क्या ही कर सकती है. बेचारी स्वीटी, ना रही घर की ना घाट की. असं आता सीमाने कान भरलेत आणि फोन कट करून टाकला इथे. आणि आता गोवर्धनदासजींना तिची काळजी वाटायला लागली. या सीमाने कसे कान भरलेत बघा हा, आणि काय काय सांगितले. कसं व्हायचं या सीमाचं?
आणि मग सीमा इथे खुश होते की तिनं केलेल्या फोनमुळे इथे आई बाबा स्वीटीचे आलेले आहेत. आणि सीमा अशी बघते तोपर्यंत इकडे समीरनं तिला काय ग म्हणून हाक मारतो, तर सीमा म्हणते काही नाही. आणि समीर ना आपल्याच विचारात आहे. आणि तोपर्यंत आता शिवा लेके आओ उसको असं म्हणून तिच्या बाबांनी म्हणजे चौधरीजींनी शिवाला सांगितले. मग शिवा जातो, दोघांच्या हातातले जे काही हार आहेत ते अक्षरशः काढून फेकतो. आधी मकरंदच्या हातातले हार ते काढून फेकतो आणि मग स्वीटीच्या हातातला हार काढून एका बाजूला फेकतो. आणि आता स्वीटी पण आ अशी म्हणजे भैया रुको असं तिचं चाललंय, एकदम आ करते ती. आणि तिच्या हातातला हार अक्षरशः खेचून इथे टाकलेला आहे जो काही गळ्यात घालणार होता. आणि तो एकदम ना स्वीटीला असा हात धरतो स्वीटीचा आणि तरा तरा ओढत ना घेऊन मंडपाच्या खाली उतरतो इथे. अरे शिवा, वेडा आहेस का तू, तिचा हात सोड असा मकरंद तिच्या पाटणे आलाय. भैया प्लीज हात सोडिये, मेरी शादी है असं स्वीटी इथे विनवणी करते. आई पण पाटणे येतात आणि मग त्याच्यानंतर बाबा स्वीटीचे बाबा इकडनं म्हणतात छोडिये ये सब और चलो हमारे साथ असं स्वीटीला म्हणतात ते. आणि स्वीटी आता 2 मिनिटं बघतच राहिले. नाही पिताजी मैं कहीं नहीं जाऊंगी, मेरी शादी है माँ. मग इथे मा पण इकडे तिच्या डोळ्यात पाणी आहे. आणि मग त्याच्यानंतर इकडे स्वीटीचे बाबा म्हणतात तुझ जैसी पागल लड़की यहाँ इस घर में शादी कर सकती है लेकिन मैं हरगिज हो नहीं दूंगा असं आता बाबांनी सांगितलं. आता मकरंद पण शॉक होऊन बघतोय आणि आई बाबा सगळेच इथे आता धक्का बसलाय की आता यांनी शादी हो करणारच नाही असं सांगितलंय. आता पुढे काय काय होणार प्रेक्षकांनो. तोपर्यंत आता इथे आई ओरडतात, थांबा अहो सून आहे आमची ती, तुम्ही असं तिला घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही आई आहात ना स्वीटीच्या, तिला त्यांना समजावून सांगा ना जरा त्यांना प्लीज असं आता स्वीटीच्या आईला सांगतात. आणि स्वीटीची आई उभी राहिले. आणि मग त्याच्यानंतर आता गोवर्धन दासजी पुढे काय म्हणतात बघा, स्वीटीच्या आईकडे बघतात एक सेकंद आणि आता गोवर्धन दासजी पुढे म्हणतात इधर इधर बात करो, हमारे घर के फैसले सिर्फ मर्द लोग लेते हैं, मर्द लोग लेते हैं, औरतें नहीं असं आता सांगतात. आणि बिचारी स्वीटी अशी मान एकदम म्हणजे तिला वाईट वाटतं. आणि या सगळ्यात प्रेक्षकांना एक चेहरा आलेला आहे, तो कुठला आहे कोण आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेन. आधी आपण स्वीटीचे बाबा काय म्हणतायत ते बघूया इथे. तर आता स्वीटीचे बाबा असं म्हणतात आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात हे बघा आता ह्यांचं लग्न सगळ्यांसमोर होत असलं ना तरी याआधीच आम्ही स्वीटीला आमची सून मांडलंय असं आता आईने सांगितलंय बाबांना. आणि मग बाबा त्यांच्याकडे बघून इथे हसतात नुसतं. आणि मग बाबा पुढे म्हणतात, म्हणजे बाबा म्हणजे स्वीटीचे बाबा म्हणतात, अरे मानने से क्या होगा, वो आज भी हमारी ही बेटी है असं आता त्यांनी सांगितले. आता बेटीवरचं प्रेम उफाळून आले बरं का. आपको पता काय है उसके बारे में असं आता आईला विचारतात. मग त्याच्यानंतर ते म्हणतात चौधरी दी जी की वो हवेली में पली बड़ी है, बचपन से उसकी हर एक जीत मैंने पूरी करी है, बचपन पे उससे साइकिल मांगी थी तो मैंने बाजार से सबसे महंगी इम्पोर्टेड सायकल उसे लाके दी असं ते सांगतात. आणि ते स्वतःच्या श्रीमंतीचा बडजा करतात. आता बाबा आता बघत राहिलेत. आणि मग चौधरीजी पुढे म्हणतात कॉलेज जाने के लिए उसने स्कूटी मांगी थी तो मैंने ड्राइवर के साथ कार हाजिर की थी उसके लिए, असं आता पुढे सांगतात. आणि इकडे स्वीटी रडतीये आणि इथे बाई पण बघायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर चौधरीजी असं पुढे म्हणतात, आप जानती क्या हो उसके बारे में, क्या आप ये सब उसे दे पाओगी, असं आता त्यांनी डायरेक्ट आईला प्रश्न असा विचारला. आणि इकडे सीमा कशी हसते बघा खुनशी. आणि इथे तिचा प्लॅन आता अर्धा सक्सेसफुल झालाय. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. त्याने डायरेक्ट सगळं हे तुम्ही देणार का असं विचारलंय. या सगळ्यामध्ये ना प्रेक्षकांनो, आता जो चेहरा मी सांगते तो आहे अरुंधतीचा. अरुंधती हा जो काही चेहरा सगळं हे काही चाललेलं आहे ते सगळं इथे बघते आणि शिवा पण इथे खुनशी हसतोय मकरंदकडे बघून की ह्यांच्याकडे पैसे नाही आहेत असं आता जे काही सीमाने सांगितलं होतं त्याच्यावरून. आता पुढे आई काय उत्तर देतात या सगळ्याला आपण बघूया. तर आई म्हणतात तिला जे हवंय ना ते सगळं मिळतंय तिला या घरामध्ये. अहो जरा विचार करा, मकरंद आणि स्वीटीने एकमेकांना निवडलंय तर समजून घ्या ना त्यांना तुम्ही. ए बच्ची आहे वो बच्ची असं म्हणून आता चौधरी जी म्हणतात पुढे, वो जानती क्या है शादी के बारे में, संस्कार के बारे में क्या जानती क्या है वो, असं आता पुढे विचारतात तिला सगळ्यांनाच. मनचाही जिंदगी जीने के लिए पैसा चाहिए पैसा, असं आता पुढे सांगतात ते. आणि मग पुढे चौधरीजी असं पण म्हणतात की वो तो पैसा आपके पास नहीं है, असं डायरेक्ट त्यांनी आता सगळ्यांसमोर डिक्लेअर करून सांगितलंय. मैं सब जानता हूँ, आपके घर में कमाने वाले सिर्फ दो है दो, और बाकी सब खाने वाले है, असं आता म्हटल्यानंतर इथे आता सगळ्यांनाच शॉक बसतोय. बाबा पण विचार करतात की हे सगळं काय चाललंय. आणि इथे परत ते असं म्हणतात स्वीटीचे बाबा की आप तो आपके पती के साथ सब पैसा लेके गाव चली जाएगी असं आणि पुढे म्हणतात. आता ह्या सगळ्या गोष्टी यांना कळल्या कशा, हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय बरं का इकडे. आणि तेवढ्यात सीमा पण असं आपलं मान खाली घालून घेते. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटीचे बाबा म्हणतात, आप गाव चली जाएगी तो मेरी बेटी किसके साथ जिएगी, ये उसका होने वाला पति इसके साथ, वो भी बेकार है बेकार, असं म्हणतात इथे. आणि आता मकरंदला खरंच राग आलाय. स्वीटी पण असं आ करून बघतीये आणि आई पण गप्पा बसली आणि बाबांच्या मनात विचार चालू आहे हे काय बोलतात, यांना कसं कळलं सगळं. आणि मग त्याच्यानंतर पिताजी प्लीज मुझे यही रहना है असं म्हणून स्वीटी सांगते त्यांना रडत. आणि ते आप समझने की कोशिश क्यों नहीं करते हो, मेरा सुख मकरंद के साथ ही है असं म्हणते. आणि त्याच्यानंतर म्हणते प्लीज प्लीज. तेवढ्यात स्वीटीचे बाबा म्हणतात तू चुप, तुम इन भिकारियों के साथ कभी सुखी नहीं रह सकती. आता डायरेक्ट त्याने यांना भिकारीच म्हटलंय. आता सगळ्यांना परत इथे राग आला, असे एकदम कसं भिकारी म्हणू शकतात म्हणून प्रत्येकाचे चेहरे बघा कसे झालेत. भाऊ पण इथे शॉकमध्ये गेलेत. स्वीटीचे बाबा तर काय आज इरेलाच पेटलेले आहेत. मग आता आई गप्प कशाला बसतील, तर आई म्हणतात बस खूप बोलला तुम्ही, यापुढे एक शब्दही ऐकून घेणार नाही मी, असं आता आईने आपलं ठामपणे बोलतायत. आम्हाला भिकारी म्हणताय, हा तुमच्या एवढे श्रीमंत आम्ही नसू आम्ही, पण आमच्या गरजा पुरवण्यासाठी कोणापुढे हात पसरवण्याची वेळ आमच्यावर कधीही आलेली नाहीये.
पैशाची नसेल पण सुनेला घरातल्या मुलीचं स्थान देण्याची मनाची श्रीमंती आहे आमच्यापाशी. भले आमच्या घरात महागड्या सुखसोयी नसतील, महागड्या वस्तू नसतील, पण प्रेम, माया आणि आपुलकी या तिन्ही गोष्टी आमच्याकडे भरपूर मिळतील असं आता आईंनी सांगितलं इथे. आणि खरंच आमचं घर जुनं आहे, घर जुनं असलं म्हणून काय झालं हो, इतक्या वर्षांची प्रेमांची ऊब आहे या वास्तूमध्ये. आणि आता स्वीटी भावूक होऊन बघते आईंकडे, तर सगळे आता आईंचं कौतुक करतायत. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, नुसत्या उंच उंच भिंती बांधल्या, मजल्यावर मजले बांधले म्हणजे घर होत नसतं. नवीन माणसाला सामावून घेण्याचा मोकळेपणा ज्या घरात असतो ना ते घर मोठं असतं आणि तो मोकळेपणा आहे आमच्या घरात. विचारा तुमच्या मुलीला, मी खात्री देते तुम्हाला, तुमच्या मुलीला प्रेम, माया, आपुलकी या घरात कधीही कमतरता भासणार नाही. तर सगळ्यांना हे आता आईचं म्हणणं पटतंय आणि सगळे आईच्या या बोलण्यावर खुश पण होत आहेत. पण स्वीटीचे बाबा ऐकत नाहीत. ये सिर्फ बोलने की बातें है, इनसे पेट नहीं भरता असं आता स्वीटीचे बाबा पुढे म्हणतात. ते प्रॅक्टिकल विचार करतायत बरं का प्रेक्षकांनो, त्यांचं पण काही चूक नाही आहे, कारण त्यांना जशी माहिती पुरवली गेली तसं ते बोलतायत. आणि मग ते पुढे म्हणतात, शिवा देख क्या रहे हो, जाओ अपने बहन के लेके आओ असं म्हणतात. आणि आता शिवा की नाही त्या सगळ्यांचं आमच्या बाबांचं ऐकतो स्वीटीच्या. आणि आता त्याच्यानंतर जे काही होतं तो डायरेक्ट ना शिवा असा जातो आणि स्वीटीचा असा हात गच्च धरतो इथे आणि तिला अक्षरशः ओढतोय. आणि मकरंद तिथे ओरडतोय, शिवा सोड तिला. तर शिवा म्हणतोय, वो बहन है मेरी. आणि असं सगळं चाललंय. स्वीटीचा बिचारीचा हात दुखतोयच खूप, कारण खूप जोरात ते ओढतायत आणि दोन्ही साईडने इकडनं ओढतायत, अशी रस्सीखेच करतायत जवळजवळ स्वीटीची. आणि आता भैया प्लीज छोडिये, छोडो, मेरा हात दुख रहा है भैया प्लीज, असं इथे ती रडतीये, पण तिचं कोणी ऐकत नाहीये. शेवटी इथे ना आईमध्ये पडतायत प्रेक्षकांनो, कारण आईना स्वीटीचं दुःख बघवत नाहीये. ती अशी म्हणजे सगळे तिला तर सोडा सोडा असं म्हणतायत, पण कोणी कोणी कुणाचा इथे हात सोडायला तयारच नाहीये. आई पण अशा त्रासात आहेत, तर स्वीटी पण असं भैया छोडो भैया छोडो असं म्हणते. आणि इकडे सीमा मात्र खुश होते हा सगळा प्रकार बघून. आणि आता त्याच्यानंतर प्रेक्षकांनो काय होतंय बघा तुम्ही, आ भैया छोडो ना छोडो असं ती परत ओरडते. आता खरंच इकडे अरुंधती हे सगळं चाललंय ते बघते. मकरंद म्हणतोय शिवा सोड स्वीटीला, शिवा सोड असं सगळी ओरडताय तिकडे, भैया भैया छोडो, मावशी वगैरे सगळेच आ करतायत. आणि आता आई म्हणतायत मकरंद मकरंद अरे सोड तिचा हात, आई बघ ना तिला किती त्रास होतोय. तर त्याच्यानंतर इकडे मकरंद म्हणतो अगं तो मूर्ख बघ ना तिला तो कसा ओढतोय ते, आणि तो तिला घेऊन जाईल. आणि मग एवढ्या सगळ्या प्रकारात आता मकरंदचा हात इथे कोण सोडतोय बघा हा. शेवटी नाही ते आई पुढे जातात आणि स्वीटीचा हात हा असा हात आहे ना तो असा सोडून टाकतात आणि स्वीटी अक्षरशः इकडे कळवळते बिचारी हात हे करून. आणि शिवा कसा बघतोय तिच्याकडे असं म्हणजे खुनशी नजरेनं बघतोय आणि तो काय म्हणतो बघा, यही है तुम्हारा प्यार, छोड दिया उसने तुम्हारा हात, असं तो खुनशीपणाने म्हणतोय इथे आणि हसतो.
तर इकडे आता सगळ्यांचे चेहरे असे, हे म्हणजे हे वेगळंच काहीतरी चालू आहे असं. आणि त्याच्यानंतर स्वीटी काय करते, स्वीटी जाते आणि खाडकन त्या शिवाच्या कानाखाली वाजवते बरं का. इथे ती थांबत नाही, एक वाजवतेच ती वाजवतेच. आणि मग पुढे काय म्हणते बघा हा, ये बिना बात मेरे घर वालों पर इल्जाम लगाने के लिए, असं ती म्हणते की ही थप्पड का मारली ते सांगते कारण. आणि मग त्याच्यानंतर काय करते, आपने उस दिन समीर दादा पर हात उठाया था ना, असं ती म्हणते. आणि मग तिला आठवतं की सगळं समीरनं कसं मारलं होतं ते. आणि ती काय करते बघा प्रेक्षकांनो इथे, आणि आज मैंने हिसाब बराबर कर दिया असं म्हणते इथे ती स्वीटी. आणि आता असं म्हटल्यानंतर इकडे सगळेजण बघायला लागतात. तर सीमा पण अगदी खुश होते, चक्क ही स्वीटीनं मारलं असं म्हणून. आपको कुछ नहीं समजता असं म्हणते, नाही आप समझ भी नहीं पाओगे खूप कभी असं म्हणते. मकरंद ने मेरे हाथ नहीं छोड़ा है, मकरंद ने आई ने वो छुड़वाया है मकरंद के हाथ से असं ती म्हणते. आणि मग आईकडे म्हणते, आप जानते हो क्यों, क्योंकि मेरी तकलीफ उनसे देखी नहीं जाती, इसीलिए आई ने हात छुडवाया है असं म्हणते. आणि मग आता सगळेजण कसे तोंड करतात बघा. आणि स्वीटी पुढे म्हणते, यार आप तो भाई है ना मेरे, असं म्हणून विचारते परत पुढे. आणि मग मेरे दर्द का जरा भी आपको हिसाब नहीं हुआ, जरा भी एहसास नहीं हुआ आपको, असं इथे विचारते स्वीटी डायरेक्ट, जराही तुला काय वाटलं नाही. आणि मग ती म्हणते आपको सिर्फ आपकी जीत प्यारी थी असं म्हणते पुढे. आणि लेकिन आई को, आईजवळ जाते आणि म्हणते की उनको मेरी उनके बेटी के जीत से ज़्यादा मेरी तकलीफ दिख रही थी असं म्हणते स्वीटी. आणि आईंकडे प्रेमानं बघते अशी. आणि आता सगळेजण बघायला लागतात स्वीटी पुढे काय बोलते ते, समीर वगैरे सगळेच बघतायत. आणि मग स्वीटी म्हणते ये होता है प्यार असं म्हणून सांगते इथे, जो मुझे इस घर में हमेशा मिला है असं म्हणते. आणि इकडे स्वीटी असं बोलते ते बघून. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते ये होता है माँ का प्यार भैया असं म्हणते. आणि ती खुश होते, ये रिश्ते में मेरी सास जरूर है लेकिन प्यार वो माँ जैसा ही करती है असं पुढे ठामपणे सांगते सगळ्यांच्या समोर इथे. तर स्वीटी असं म्हटल्यानंतर शिवा बघा कसा रागानेच बघतोय तिच्याकडे अजून. आणि मग त्याच्यानंतर पुढे म्हणते और एक बात आप समझ लीजिएगा, मी आईंना सोडून कुठेही जाणार नाही असं आता स्वीटी ठामपणे सांगते आणि मराठीत बोलते बरं का हे वाक्य ती सगळ्यांच्या समोर इथे. तर सीमाचं बघा कसं कसं होतंय, तोंड वाकडं करते काय आणि काय करते. अरुंधती तिचा हा निर्णय ऐकून इथे खुश होतीये, पण इकडे आता स्वीटीचे बाबा भाऊ असे चिडलेले आहेत इथे. सीमा अशी वेगळंच तोंड करते, मध्येच हसतीये मध्येच बघतीये. आणि ती स्वीटी काय करते इथे आईंच्या जवळ जाऊन अशी उभी राहते. मग आई तिचे छान असे डोळे वगैरे पुसतात. अरुंधती हा सगळा जो काही प्रकार चाललाय तो बघून इथे खुश होते, कारण ती स्वीटीला म्हणजे स्वीटीचा जो काही स्टँड आहे तो बघून इथे ती खुश होते, कौतुक करते मनोमन तिचं. आणि शुभाने सून म्हणजे शुभाची सून चांगली आहे असं तिच्या मनात आलं असेल. तर आता स्वीटीचे बाबा पुढे जायला निघतात परत काहीतरी बोलायला.
तेवढ्यात त्यांचा हात इथे कोण धरतंय तर चक्क स्वीटीची आई त्यांचा हात धरते आणि म्हणते, सुनिये बहुत हुआ अब, असं म्हणते आणि हात तिचे बाबा से ढकलून देतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, स्वीटी अगर यहाँ रहना चाहती है तो यही रहेगी, असं आता ठामपणे सांगते बरं का. स्वीटीची आई कधी नव्हे ते आपली बाजू मांडते. और आज उसकी शादी होकर रहेगी असं आता त्यांनी आईनं सांगितले. आणि स्वीटीच्या बाबांचा राग बघा कसा चाललाय. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीची आई पुढे म्हणते, मेरे होते हुए आप उसे कहीं नहीं ले जा सकते, असं आणि पुढे सांगते बरं का. आता सगळ्यात धक्का सगळ्यांना बसलाय. आणि मग त्याच्यानंतर इथे बाबा म्हणतात, तुम्हें क्या लगा मैं मेरे बेटी का कन्यादान इन भिकारियों के घर में करूंगा, असं आता स्वीटीचे बाबा परत इथे भिकारी शब्द उच्चारतात आणि बोलतात स्वीटीच्या आईला. आणि इकडे त्याच्यानंतर अगर आप नहीं करेंगे तो मैं करूंगी उसका कन्यादान, असं आता स्वीटीच्या आईनं ठामपणे आपलं मत सांगितलंय. कधी मुलीच्या बाजूने ती उभी राहिले आणि शिवाला पण आता राग आला. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो स्वीटीचे बाबा अक्षरशः ना स्वीटीच्या आईचा गळा धरतात तिचा हा स्टँड बघून, की त्यांना सहनच होत नाही की त्यांची बायको असं बोललीये. अरे वेडा आहे का माणूस, हा काय करतोय, असं सगळ्यांचं इकडे चालू झालं इथे प्रश्न. सगळे आता त्यांना थांबवायला लागतात परत बाबांना. शिवाला पण तो मागे करतात बरं का, कारण शिवा एकदा आईच्या बाजूने येतो इकडे उभं राहायला. अरे सोडा तिला, मुझे मारना चाहते आप, मार डालिए, असं इकडे ती आई सांगते स्वीटीची. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये आता प्रसंगावधान राखत अरुंधतीनं आपला फोन काढलाय. ती क्षणभरासाठी इथे विचार करते, तिला पण धक्का बसला हे सगळं चाललेलं प्रकरण बघून. आणि आता अरुंधतीनं आपला हळूच फोन काढते बघा. तोपर्यंत यांचं इकडे सोडा सोडा चाललंच आहे. खरं स्वीटीचे बाबा भयानक रागातच आहेत अजून आणि ते खूप जोरात धरतायत इथे गळा. आता मग त्याच्यानंतर मिस्टर चौधरी असं म्हणत इकडे अरुंधतीनं आपलं शस्त्र बाहेर काढलेलं आहे. आई अरुंधतीकडे बघतायत आणि अरुंधती असं म्हणतात आणि इथे खुश होत आहेत बरं का, कारण आईंना कळतंय आता ती अरुंधती काय करणार आहे ते. आणि आता सगळ्यांचा चेहरा अरुंधतीकडे लागला इथे. आता उद्याच्या भागात नेमकं काय काय होणार हे खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण अरुंधती इथे सांगते की सोडा त्यांना, तुम्ही लाईव्ह आहात, इथे जे काही चाललंय ते सगळं अख्खं जग बघतंय. आणि या भीतीनं तरी स्वीटीच्या बाबांनी स्वीटीचा आईचा गळा धरलेला आहे. पण आई इथे धमकी देतात पुढे की इथल्या एकाही बाईच्या अंगाला हात लावून दाखवा, मग तुमचं आम्ही काय ते बघतोच, असं आता खमकेपणाने उभं राहिल्यात. इंटरेस्टिंग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे तिथून पुढचे एपिसोड. त्यामुळे तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि तुम्ही बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि भाग कसा वाटला ते नक्की सांगा.